नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आम्ही प्रतीक्षेत आहोत. आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या पार्थिवाच्या. फुलं व्हायची आहेत, कुंकू, बुक्का, पुष्पचक्र, नमस्कार करायचा आहे. हे आई, आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या पार्थिवाच्या. हे आई लोकशाही, तू अजूनही मरत नाहीस. आमचे प्रयत्न चालूच आहेत, आमचे प्रयत्न चालूच आहेत. मतं विकतो आम्ही, विकत घेतो, मतयंत्रात फेरफार करतो, अधिकारी मॅनेज करतो, पैसे देतो, तिकीट आणतो, नातेवाईक, बगलबच्चे, शेजारी पाजारी, भाई, अंडू पांडू गांडू, प्रचाराची रणधुमाळी उडवतो. यंदा मताला 7,000 दिले, 7,000. प्रतिस्पर्धी उमेदवार मारले, त्यांची पोरं चेचली, वोटिंगच्या आदल्या राती गांधीगिरी केली. मताला 7,000, 7 गांधीजी, बापू मोठे. आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या पार्थिवाच्या. हे आई, निवडून आलो आम्ही, निवडून आलो आम्ही. आमच्या वाचून बहुमत आणलं गांधीजींकडे, गांधीजी आले, पैशाचा महापूर नुसता. आता आता पैसा ठेवायला फार्म हाऊस बांधलंय, फार्म हाऊसातून पैसा येतोय, तरुणांना सेवा पुरवतो धाकला भाऊ फार्म हाऊसात. आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या पार्थिवाच्या. ए आई, प्रश्न विचारायला पैसा घेतो, प्रश्न विचारायला पैसा घेतो, संसदेत संसद चालवतो, बंद पाडतो, मज्जा नुसती, कायदा करतो, वायदा करतो, टेंडर काढतो. घरच्या कुत्र्याच्या नावानं कंपन्या आहेत, घरच्या कुत्र्याच्या नावानं कंपन्या आहेत. भूतदया नुसती, एक पै बाहेर जाऊ देत नाही. स्वतःपासून विकासाला सुरुवात करा, आमच्या आध्यात्मिक गुरुजी सांगतात. आधी स्वतः केले मग सांगितले.
जमीन जुमला, हजारो एकराचा सातबारा केला, दिल्लीत बंगला, गल्लीत इमला, फ्लॅट प्लॉटची गणतीच नाही. ग्लोबल ग्लोबल नुसतं. पंधरावड्याला बँकॉक पटाया, पंधरावड्याला बँकॉक पटाया. या जीवाच्या आवडी बँकॉकला नेईन कुडी. हल्ली जनसेवेच्या रेट्यात बँकॉक जमत नाही, तवा फार्म हाऊसातच बँकॉक आणून ठेवलंय. ग्लोबल ग्लोबल नुसतं. परदेशात भागीदारीत कंपन्या आपल्या. हे विश्वची माझे घर माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम. नामस्मरण नुसतं आज्यापासून घरात वारी. दाखवायला लागतं, दाखवायला लागतं, जनता जनार्दन दाखवायला लागतं. जिल्ह्यावारी शिक्षण संस्था, जिल्ह्यावारी शिक्षण संस्था, सोसायट्या, बँका, पतपेढ्या, हॉस्पिटल, पेपर, साखर कारखानं, वायनरी, चॅनेल, विद्यापीठ, विद्यापीठ. हल्ली देवळं बी बांधतो आणि दाखवायला लागतं, दाखवायला लागतं. जनता जनार्दन, आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या पार्थिवाच्या. हे आई, धरणं बिरणं बांधत नाही, धरणं बिरणं बांधत नाही. पाण्याचा तुटवडा पडला पाहिजे, मग पाणी इकायचं, पाणी इकायचं. समुद्राचं पाणी गोडं करून प्यायला वापरायचं आणि समुद्र कोरडा झाल्या तिथं उंच उंच मनोरे बांधायचे. आदर्श, आदर्श नुसतं. बाप्पू, आम्ही प्रतीक्षेत आहोत तुझ्या तुझ्या पार्थिवाच्या. आम्ही काहीच सोडत नाही, आम्ही काहीच सोडत नाही. शवपेटी, चारा, वारा, पाणी, दगड, धोंड, डोंगर, दर्या, सगळ्याचा पैसा करतो, सगळ्याचा पैसा करतो. बापू, आम्ही प्रतीक्षित आहोत तुझ्या पार्थिवाच्या. फुलं व्हायची, कुंकू, बुक्का, पुष्पचक्र. हे आई लोकशाही, तू अजूनही मरत नाहीस. आमचे प्रयत्न चालूच आहेत. अगं, आम्हाला तुझा जय जयकार करायचा आहे, आम्हाला तुझा जय जयकार करायचा आहे. घोषणा द्यायच्या, लोकशाही अमर रहे, लोकशाही अमर रहे. पण तू अजूनही मरत नाहीस.